सर्वोच्च न्यायालयाने 6 डिसेंबर रोजी दिलेल्या निर्णयाला अनुसरून निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाच्या सर्व जागांची निवडणूक आहे. त्याच टप्प्यावर तात्काळ स्थगित करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयुक्तांनी 7 डिसेंबर रोजी दिले. त्यामुळे 21 डिसेंबर रोजी संपन्न होणाऱ्या माहूर नगर पंचायतीच्या निवडणुकीत 17 पैकी 13 वॉर्डातच निवडणूक होण्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. माहूर नगर पंचायत निवडणुकीसाठी क्रमांक 1, 3, 6 व 9 हे वॉर्ड नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले होते. वॉर्ड क्रमांक 5 अनुसूचित जमाती महिला, वॉर्ड 16 अनुसूचित जाती खुला तसेच 17वा वॉर्ड अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित करण्यात आला आहे. त्यांच्यासह 2, 4, 7, 8, 10, 11, 12, 13, 14 व 15 हे वॉर्ड सर्वसाधारण पुरुष व महिलांसाठी खुला केल्याने या ठिकाणी निवडणूक होणार असल्याची माहिती तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राकेश गिड्डे यांनी दिली. एकूण 17ही वॉर्डाकरिता विविध पक्ष व अपक्षाच्या वतीने 140 उमेदवारांनी अर्ज सादर केले. सर्व पक्षाच्या प्रभारींनी आपल्या उमेदवारांच्या अर्जासोबत जोडपत्र 1 व 2 जोडले आहे. संजय घोगरे, पवन कोंडेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, माहूर.